आणि यानंतरची एक धक्कादायक बातमी. पुण्यातील रेव पार्टीवरती पोलिसांनी आज छापा टाकला. एकनाथ खडसेंचे जावई असलेले प्रांजल खेवलकर यांना अटक करण्यात आली. रेव पार्टी करणाऱ्यांमध्ये तीन महिला आणि दोन पुरुषांचा सुद्धा समावेश आहे. प्रांजल खेवलकर हे रोहिणी खडसेंचे पती आहेत. पुण्यातील खराडी भागामध्ये यांची रेव पार्टी सुरू होती. एक गुप्त माहिती पोलिसांना मिळाली आणि या गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी या ठिकाणी छापा टाकला. या छाप्यामध्ये प्रांजल खेवलकरांच्या हडपसरा हडपसरमधील घरावर सुद्धा पोलिसांनी छापा टाकला आणि या छापेमारीत लॅपटॉप, हार्ड डिस्क सुद्धा जप्त केली आहे. एकनाथ खडसे यांचे जावई पुण्यामध्ये रेव पार्टी करताना रंगेहात सापडल्यानं राज्यामध्ये सध्या पुन्हा एकदा खळबळ उडाली आहे. एकनाथ खडसे यांचे जावई आणि राष्ट्रवादी Congress महिला प्रदेशाध्यक्षा रोहिणी खडसे यांचे ते पती आहेत. पुण्यामध्ये रेव पार्टीमध्ये ते रंगेहात त्यांना पकडण्यात आले आणि नंतर पोलिसांनी त्यांना अटक सुद्धा केली आहे.